महाविकास आघाडी म्हणून शंभर टक्के विशाल पाटील यांच्या पाठीमागे मी उभा राहणार आहे. मात्र जर मला उमेदवारी मिळाली तर विशाल पाटील यांनी पण मला लोकसभेत पाठवावे, असं वक्तव्य शिवसेनेचे सांगली लोकसभा संघटक आणि डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी व्यक्त केले. सांगलीमध्ये चंद्रहार पाटील हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. महाविकास आघाडीचा जो निर्णय होईल तो निर्णय आम्हास मान्य राहील. पूर्वी स्वर्गीय वसंतदादा पाटलांनी आदरणीय हिंदकेसरी मारुती माने यांना राज्यसभेत पाठवायचं काम केलं, तसंच आता मला उमेदवारी मिळाली तर विशाल पाटील यांनी पण मला लोकसभेत पाठवावे, असंही चंद्रहार पाटील यांनी सांगितले.
प्रचार तुम्ही सहभागी होणार का?
महाविकास आघाडी म्हणून शंभर टक्के विशालदादांच्या पाठीमागं मी उभा राहणार. महाविकास आघाडीचा जो निर्णय होईल त्या निर्णयाशी आम्ही बांधील आहोत. शिवसेना कोण
विशालदादा तुमच्या पाठीमागे राहतील का?
तुम्हाला जर उमेदवारी मिळाली तर?
पाठीमागचा एक कुस्तीचा आणि आपल्या सांगलीच्या राजकारणाचा एक थोडक्यात तुम्हाला सांगतो. स्वर्गीय वसंतदादा पाटलांनी आदरणीय हिंदकेसरी मारुती भाऊ माने भाऊंना लोकसभेत पाठवायचं काम केलं होतं.
राज्यसभा.
राज्यसभेवर राज्यसभेवर
राज्यसभेत सॉरी राज्यसभेत खासदार म्हणून गेले. तसंच महाविकास आघाडी म्हणून ज्यावेळेस शिवसेनेला जागा सुटल त्यावेळी आदरणीय वसंतदादांचे नातू असणारे आदरणीय विशालदादा त्यावेळेस एका हिंदकेसरींना राज्यसभेवर पाठवलं होतं वसंतदादांनी. त्याच वसंतदादांचे नातू आदरणीय विशालदादा आज एका डबल महाराष्ट्र केसरीला संसदेत पाठवतील ह्याचा मला ठाम विश्वास आहे.
एकंदरीत महाराष्ट्राचं वातावरण बघता आधी जे नेते वागत होते ते आत्ताचे नेते वागतील असं वाटतंय का?
मगाशी उदाहरण दिलं तुम्ही वसंतदादांचं.
वसंतदादांच्या वेळेचा काळ आणि आत्ताचा काळ. जेवढे चांगले संबंध होते, आधीचे नेते जसे वागत होते ते त्यांचे.
आज महाविकास आघाडी म्हणून मी हा विश्वास व्यक्त करतोय. आज काँग्रेस असेल, शिवसेना असेल,
नाही नाही वसंतदादांनी हिंदकेसरी मारुती मानेला पाठवलं होतं ही वस्तुस्थिती आहे, पण पुढची वस्तुस्थिती तुम्हाला माहिती आहे, प्रकाश बापूंनी हिंदकेसरी मारुती मानेला इलेक्शनमध्ये पाडलं होतं, पराभूत केलं होतं त्यांना. हा सुद्धा इतिहास आहे.
शिवसेनेच्या तिकिटावर उभारले होते हिंदकेसरी.
तो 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 इतिहास पण तुम्हाला माहिती आहे काय?
तो न तो नंतरचा भाग मी म सगळं माहिती आहे मला, पण
आणि त्यांना फक्त एक लाख एकवीस हजार मतं पडलेली हिंदकेसरी मारुती मानेंना, त्यांना पाडलं होतं.
मी काय म्हणतोय, पण एकदा पाठवलं होतं त्यानंतरचं मला बघायचं नाही.
पण
सुरुवात सुरुवात ते मला इतिहास सगळा माहिती इतिहास
नाही पाठवलं होतं नाही. इतिहास पण इतिहास वाचताना फक्त अर्धा बघायचा असतो, पूर्ण बघायचा असतोय.
साहेब,
असं अर्धा इतिहास कसं चालेल?
सगळा इतिहास माहिती आहे मला.
तुम्ही राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद.